गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मिस्टर आलेले जेवायला आणि जेवण करत होते. त्यांना माहितीच नाही की मी व्हिडिओ करते, कारण की ते शेवग्याच्या शेंगांची आमटी होती केलेली, ते खात होते. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं अष्टमीचे पूजेला, कारण की होम जळतो अष्टमीला, म्हणून आम्हाला जाणार होते. ते मला घ्यायला आले. मग मी तयारी वगैरे करत होते, मी बोलत पण होती. नंतर आम्ही निघालो. मग निघाल्यानंतर बाहेर पाऊस पण खूप येत होता आणि बघा गाडीमध्ये स्वामींची मूर्ती आहे, खूप पाऊस चालू होता. म्हटलं चला आता आपण पावसातच जाऊया. मग गाडीच काढलेली, मग गेलो आम्ही गाडीमध्ये आणि मंदिरात पोचलो. हे आहे दुर्गा सप्तशृंगीचं मंदिर. तिथं होता होम. होमाला आम्हाला बसायचं होतं आणि होम वगैरे छान पेटलेला होता. आम्ही 3 जोडपे बसलेले होते आणि म्हटलं चला आता आपण होमला बसायच्या अगोदर थोडी व्हिडिओ घेऊया, कारण की अष्टमी होती, खूप गर्दी होती तिथं. आणि होमला आम्ही बसलेलो तिथं, सर्व तिघं जोडपे बसलेले होते. पहिल्यांदाच बसलेली मी पण तिथं आणि खूप छान पूजा झाली मस्तपैकी. आणि म्हटलं चला आता आपली पूजा वगैरे समाप्त झाल्यानंतरच आपण देवीची ओटी वगैरे भरून घेऊया. आणि कन्यापूजन पण करायचं होतं संध्याकाळी आणि न्यू कडवा केंद्रात पण जायचं होतं मला, म्हणून त्या दिवशी खूप घाई होती माझी. पटापट म्हटलं चला आवरून घेऊया. आणि घरी सर्व पसारा तसंच होता आणि ते ठेवलं मी तसंच. आणि इथं होम पूजेला आलेली, इथं अष्टमीचा होम जळतो ना, तिथं पूजेला बसलेलो होतो आम्ही. म्हटलं चला आता आपण बसू, फर्स्ट टाईम बसली आणि वेळ आलेला आहे आपल्याला, तर आपण करून घेऊया ही पूजा. आणि केली दुर्गा सप्तशृंगीच्या मंदिरातच होती, म्हणून म्हटलं चला, मला तर खूप आवडतं देवाचं करायला. केली आम्ही होम वगैरे जळला तिथं संध्याकाळी, कारण की अष्टमी होती, 5:30 वाजेपर्यंतच होती अष्टमी. आणि मस्तपैकी आम्ही पूजा वगैरे करून घेतली. आणि तिथं ब्राह्मण पण खूप छान होता, तो ब्राह्मण बी समजून सांगत होता सर्व, कसं करायचं काय करायचं, तो पण व्यवस्थित सांगत होता आम्हाला. आणि अष्टमीची तर बाहेरपर्यंत लाईन लागलेली होती, कारण की त्या दिवशी ओटी भरायला खूप गर्दी होती आणि बाहेरपर्यंत लाईन गेलेली होती, कारण की अष्टमीला सर्वच लोक ओटी भरतात. आणि तिथं जेवणाचा पण कार्यक्रम असतो, तिथं बाजूला आहे ना आशापूर देवीच्या इथं, तिथं जेवणाचं पण होतं. पण आम्ही काही थांबलो नाही इतका वेळ, आम्ही आलो निघून, कारण की पूजा झाल्यानंतर माझं घरी पण मला दिवे वगैरे लावायचे होते. तुम्ही आधी व्हिडिओ टाकली त्याच्यामध्ये बघितलंच असेल, आम्ही दिवे वगैरे लावले, पुऱ्या पण केल्या आणि उडदाच्या डाळीचे वडे पण बनवलेले. होम जळल्यानंतर मला तिकडे पण जायचं होतं, परत कन्यापूजन पण करायचं होतं, ती पण व्हिडिओ मी टाकली. फक्त ही व्हिडिओ मी let टाकते, कारण की ही व्हिडिओ बनवली नव्हती म्हणून लेट झाली माझी व्हिडिओ टाकायला. आणि छानपैकी आरती वगैरे पण त्यांनी दिली, पण आरतीची आम्ही ना व्हिडिओ नाही घेतली. आणि नंतर मी फोटो वगैरे पण काढलेले घरामध्ये, ते पण दाखवते. खूप छान मस्त पूजा झालेली आमची आणि लईच भारी वाटलं, खूपच मजा पण आलेली अष्टमीला. आणि त्या दिवशी उपवास पण होता आमचा. आणि हे आम्ही फोटो पण काढले, ती पण थोडे फोटो टाकले मी.
कसे वाटतात तुम्हाला फोटो सांगा आम्हाला. आणि मी फोटो वगैरे काढून झाल्यानंतर मी घरी गेल्यानंतर मग दिवे वगैरे लावून झाल्यानंतर मग तिथं पण आम्ही तिघांनी फोटो खूप छान काढलेले, मस्त झालेले. आणि इथं घरामध्ये पण थोडे पहिले आधी फोटो काढून घेतले, कारण की बाहेर पण पाऊस चालू होता, बंद चालू होत होता पाऊस. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye guys.